नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र जोशी. आज मी तुम्हाला पुण्याजवळील प्रसिद्ध ठिकाणांची माहिती देणार आहे. 1. माथेरान. माथेरान ट्रेकिंग पुण्यापासून 125 किलोमीटर अंतरावरती स्थित आहे, जे लँडस्केपचे सर्वात सुंदर दृश्य देते. बहुतेक ट्रेकिंगप्रेमी गार्बेट पॉईंटला पोहोचण्यासाठी आणि त्याच्या प्रवासाचा उत्तम अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी येतात. 2. वासोटा किल्ला. वासोटा किल्ला सातारा जिल्ह्यातील बामणोली गावाजवळ 1171 मीटर उंचीवर आहे. कोन्या वन्यजीव अभयारण्याच्या खोल जंगलांनी आणि खोऱ्यांनी वेढलेला वासोटा फोर्ट ट्रेक अतिशय मनोरंजक आहे, जो खडकाळ टेकड्यांमधून जातो आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध ट्रेकिंग ठिकाण म्हणून देखील लोकप्रिय आहे. 3. लोहगड. लोहगडवाडी गावात पुणे शहराजवळ वसलेला लोहगड ट्रेक हा सर्वात सुंदर ट्रेकपैकी एक आहे, जेथे आजूबाजूचे दृश्य अत्यंत मनमोहक आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेला लोहगड ट्रेक मार्ग मालवई रेल्वे स्थानकावरून सहज जाता येतो. 4. रायगड. पुण्यापासून 54 किलोमीटर अंतरावर असलेला रायगड ट्रेक हा पुण्यातील सर्वात सोपा ट्रेक आहे. रायगड किल्ला हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात लोकप्रिय ठिकाणांपैकी एक आहे, जेथे पौराणिक लोक काही सुंदर तास घालवण्यासाठी येतात. 5. कळसुबाईचे शिखर. पुण्यापासून 180 किलोमीटर अंतरावर असलेल्या कळसुबाई शिखराचा ट्रेक जून ते सप्टेंबर दरम्यान करता येतो. कळसुबाईचे शिखर 1646 मीटर उंचीवर आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरामध्ये येते. 6. कोरीगड. कोरीगड हा पुण्याजवळील लोणावळ्यातील डोंगर शहराजवळ असलेला एक भव्य किल्ला आहे. नवशिक्यांसाठी हा एक आदर्श ट्रेक आहे, जिथे तुम्ही दऱ्या, कुरण, तलाव, गुहा आणि काही मंदिरे यांच्या विस्मयकारक दृश्यांचा आनंद घ्याल, जिथे वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना अनुभवता येईल. 7. सिंहगड. पुण्याजवळपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेला सिंहगड किल्ला समुद्रसपाटीपासून 4320 फूट उंच आहे. हा ट्रेक अतिशय सोपा आहे आणि तो स्थानिक तसेच पर्यटकांमध्ये खूप अतिशय प्रिय आहे. मान्सून ट्रेकसाठी प्रसिद्ध असलेला हे वीकेंड गेटवेसाठी उत्तम ठिकाण आहे. 8. विकटगड. पुण्यापासून 117 किलोमीटर अंतरावर असलेला विकटगड पेब किल्ला ट्रेक पुण्याजवळील आवश्यक आहे. हा किल्ला 2100 फूट उंचीवर असलेल्या मुंबईजवळचा एक दिवसाचा ट्रेक आहे. किल्ल्यामध्ये गुहा आणि मंदिरे आहेत, जेथे तुम्ही ध्यान कक्षातून रेंगाळत पोहोचू शकता. 9. शिवनेरी किल्ला. पुणे रेल्वे स्थानकापासून 94 किलोमीटर अंतरावर असलेला शिवनेरी किल्ला राष्ट्रीय महत्त्वाचा आकर्षण आहे. हा भारतातील सर्वात सुंदर किल्ल्यांपैकी एक आहे, जो ट्रेकिंग स्पॉट म्हणून देखील लोकप्रिय आहे. 10. इर्शाळगड. इर्शाळगड पुण्यापासून 115 किलोमीटर अंतरावर आहे आणि समुद्रसपाटीपासून 3700 फूट उंचीवर वसलेला इर्शाळगड किल्ला ट्रेक हा पुण्याजवळचा सर्वात कठीण ट्रेक आहे. 11. दूधसागर ट्रेक. दूधसागर ट्रेक हा पुण्याजवळील एक अप्रतिम ट्रेक आहे, जो तुम्ही साहसप्रेमी असाल तर जरूर करून पहा.
गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या काठावर वसलेले हे सर्व ट्रेकर्समध्ये सर्वात सुंदर आणि प्रसिद्ध ट्रेकपैकी एक आहे. 12. राजमाची ट्रेक. पुण्यापासून 82 किलोमीटर अंतरावर असलेला राजमाची ट्रेकिंग पुणे हे बहुतेक भारतीयांचे आवडते ट्रेकिंग ठिकाण आहे. राजमाची ट्रेकिंगसाठी पावसाळा हा उत्तम ऋतू आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि त्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा.